Hi guys, welcome back to a new blog. तर आज मस्त साडी घातली होती आणि म्हटलं मस्त बँगल्सचा व्हिडिओ शूट करू की कोणत्या साडीवर कोणत्या बँगल्स छान दिसतील. पण श्रावू मॅडम झोपल्या नाही आणि मग सगळा प्लॅन ड्रॉप झाला. तसं पण तिची तब्येत थोडीशी खराब आहे, तर तिला परत एकदा हॉस्पिटलला पण घेऊन जायचं आहे. आणि तोंड बघा कसं सुकून गेलं आहे लेकराचं, सुकून गेलं माझा बच्चू. हाय कर ना पिल्ला, हाय कर ना, हाय कर ना, कर बाबू. आज मूडच नाहीये. तर तिला पण हॉस्पिटलला न्यायचंय आणि पाहुणे आलेले आहेत. तर विचार चालू आहे की संध्याकाळी त्यांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊ. बघूया आज काय काय होतंय. आणि मॅडमला पहिल्यांदा हॉस्पिटलला घेऊन जाते. हो ना बाळ? आणि त्यांचं पण खूप क्यूट बाळ आहे, ते पण आज आमच्या घरी आलेलं आहे. तर रात्रीपासूनच आलेलं आहे ते मुक्कामी. बाप्पा आहे. ती मंगळसूत्राला बाप्पा म्हणते आणि त्यानंतर तिच्या गळ्यामध्ये जी सटुबाई देवी ना, तिला पण ती खूप गोड बाप्पा म्हणते. तुझा बाप्पा कुठे आहे पिल्ला? कुठे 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 दाखव. हे बघा, हा तिचा छोटासा बाप्पा आहे. हे बघा, तुझ्या बाप्पा आहे. स्माईल तर लय गोड आहे माझ्या बाळाची, काही असं नाही तर. तू बाप्पा ठेवलाय. तर मला कमेंट करून सांगा, ती तिच्या पप्पांसारखी दिसती का माझ्यासारखी दिसती? मैं तो मेरे पापा की कार्बन कॉपी. ती पापाची कार्बन कॉपी नाही, ती मम्माचीच कार्बन कॉपी वाटती. हो ना पिल्ला? तू माझी आहे, दादा आहे. दादा खेळतायत बाहेर. दादाचं अट्रॅक्शन खूप जास्त आहे आम्हाला. तू जाते का दादाकडं? तू जाते? जा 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 जा. अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या. छोटासा प्रयत्न चालू आहे सध्या आणि तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट आहे, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे तुम्ही सबस्क्राईब करणं. तर छोटंसं काम आहे तुमचं, प्लीज करून द्या. आणि ते पण जर व्हिडिओ आवडत असेल तर करा आणि छान छान कमेंट्स पण करत जा. बँगल्सचा जो मी व्हिडिओ बनवणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का तेही मला नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे उद्या मी छान व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. दादा आणि दीदी आहे का? माझ्या पिल्लाचे केस आता बरेचसे मोठे झाले. हे बाय, एक छानशी पोनी यायला लागली तिची आता. छान पोनी येते माझ्या बाळाची. कुठे?
चला आता स्वयंपाक करून घेते, भरपूर उशीर झालेला आहे. तर त्यांना उपवास आहे म्हणून त्यांना साबुदाण्याची खिचडी बनवते आणि आमच्यासाठी दुसरं काहीतरी बनवते. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर थोडक्यात ती पण तुम्हाला सांगते. खिचडी बनवण्यासाठी मी रात्री साबुदाणा भिजायला घातला होता. शेंगदाणे भाजून त्यांचा छान कूट बनवून घेतला आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ आणि हिरव्या मिरच्या काढून घेतल्या आहे बारीक, त्याचा वाटून घेतला आहे आणि कढई गरम करून त्यामध्ये बटाटे टाकले तुपामध्ये शिजायला. तुपामध्ये छान परतून घेतले का ते एकदम छान मऊ पण होतात आणि शिजतात पण. बाकीच्यांच्या घरी जशी तेलामध्ये खिचडी बनते शेंगदाणा तेलामध्ये वगैरे, तशी आमच्या घरी तुपामध्ये बनते. तर छान तुपामध्ये बटाटे फ्राय झाले की नंतर त्यामध्ये आपली मिरची जी काढलेली ना ती छान फ्राय करून घ्यायची. आणि हा रात्री भिजत घातलेला साबुदाणा आहे. तर मिरची छान फ्राय झाली की त्यानंतर मग त्यामध्ये साबुदाणा ॲड करायचा आणि मस्त तो छान मिक्स करून घ्यायचा. शक्यतो रात्री साबुदाणा भिजत घातला आणि सकाळी केला की एकदम मऊ साबुदाणा होतो आणि गावरान तुपामध्ये टेस्ट पण खूप छान लागते. तर यासोबत जर कैरी वगैरे असेल किंवा आंबा असेल खायला तर टेस्ट आणखी मस्त लागते. तर आणि असे मस्त छान मिक्स करून घेतलं का त्यानंतर शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये ॲड करायचा. शेंगदाण्याचा कूट खूप बारीक पण नाही करायचा आणि खूप ठोसर पण नाही, मीडियम साईजचा करायचा आणि तो थोडंसं परतून झालं की त्यामध्ये थोडा थोडा करून ॲड करायचा आणि छान मिक्स करून मग कमी गॅसवरती एकदम छान शिजून द्यायचं. आता मी या व्हिडिओचा स्पीड थोडासा वाढवलेला आहे. असंच जर फास्ट काम झालं असतं तर आपलं आयुष्य किती सोपं झालं असतं ना, पण अनफॉर्च्युनेटली असं नाही होऊ शकत. आणि हा मजाक थोडा वेळ थांबवते आणि पुढची रेसिपी दाखवते. तर अशी सगळी छान हलवून घेऊन मस्त कमी गॅसवरती झाकण ठेवून 2-3 वेळा खालीवर केली की एकदम मऊ खिचडी होती आणि तुम्ही दुपारी खा किंवा संध्याकाळी खा, ती एकदम छान मऊच राहते. आणि गावरान तुपामध्ये केल्यामुळं तूप थिजत पण नाही आणि एकदम मस्त लागते, टेस्ट पण खूप छान लागते. आता पावसाचा पण खूप वातावरण झालंय आणि हिला पण हॉस्पिटलला न्यायचंय. बघूयात यार आता कसं होतंय. त्यांना बोलवलंय, आता हिला हॉस्पिटलला न्यायचंय म्हणून हिचं सगळं आवरून घेते आणि मी पण माझं आवरते आता आणि त्यानंतर मग हॉस्पिटलला जाऊ. मस्त वारं सुटलेलं आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. मध्येच पावसाचं वातावरण होतंय, मध्येच ऊन पडतंय. तर तिला हॉस्पिटलला घेऊन जाऊ. डॉक्टरांना कॉल केला होता आता, त्या बोलल्या की आहे मी अजून 1-1.5 वाजेपर्यंत आहे. तर मग पटकन जाऊन येऊन अपॉइंटमेंट तर घेतलेली आहे आणि पटकन तिला दाखवून येते आणि नंतर तुम्हाला भेटते. काय म्हटले डॉक्टर ते पण सांगते तुम्हाला. हॉस्पिटलमध्ये पोचलोय, मॅडम आहेत अजून, त्या 1 वाजेपर्यंत असतात. आणि चांदोबा क्लिनिक आहे अमृता हिवरे मॅडमचं, अशोका मार्गला आहे. तर त्यांचा खूप चांगला फरक पडतो. त्यांच्याकडे आम्ही आणण्याचं कारण असं की जेव्हा माझं सीझर झालं आणि मी OTमध्ये होते तेव्हा बाळांचा एक डॉक्टर बोलवला होता आणि तेव्हाच या मॅडम आलेल्या होत्या आणि एकदम मस्त मॅडम आहेत त्या, खूप छान माहिती पण सांगतात आणि त्यांचा फरक पण खूप लवकर पडतो तिला. राहुरीमध्ये पण डॉक्टरांकडे नेलं होतं पण त्या डॉक्टरचा काही तिला फरक पडला नाही. आपण ह्या मॅडमचा खूप पटकन फरक पडतो म्हणून त्यांच्याकडे घेऊन आलो आहे. तसं पण तिला 8 दिवस पूर्वीच आणायला पाहिजे होतं, पण आम्हालाच उशीर झाला थोडासा आणायला. पिल्ला पिल्ला तर हे बघ बुबू, पिल्ला हे बघ बुबू बुबू,
हे दे
काय देऊ मोबाईल का? हे बाळ बघा किती गोड खेळतंय. तर हे माझ्या मामाच्या मुलीचं बाळ आहे, तुम्हाला सांगितलं होतं ना की ते बाळ आलेलं आहे, तर हेच ते गोड बाळ आहे. आणि आता आम्ही हॉस्पिटलमधून आलो आहे, पाऊस पण चालू झालेला आहे चांगला. आणि श्रावला हॉस्पिटलमध्ये असं सांगितलं की तिच्या पोटाच्या खाली थोडीशी जखम झाली, त्यामुळे तिला जास्त त्रास होतोय. तर 15 दिवसाचे ते 1 महिन्याचे औषधं दिले, त्याने ते कव्हर होऊन जाईन बोलले आहेत. आणि आता मी घेतला आहे मँगो ज्यूस बनवायला श्रावसाठी. तर त्यासाठी मी छोटीशी रेसिपी सांगते. यामध्ये मी मँगो घेतला आहे, त्याचे काप करून छोटे छोटे, त्याला एकदा फिरून घेतलं, त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि परत एकदा फिरून घेतलं. दिवसातून एकदा तरी कोणत्या तरी टायमिंगला मी तिला फ्रूट देत असते, शक्यतो दुपारच्या टायमिंगला देत असते, जेणेकरून तिला काही त्रास वगैरे होत नाही. तर आज मँगो ज्यूस बनवला आहे, तो तिला देते. मामा रोज खाऊ आणतो, आज काय आणलंय मामाने? नाही निघत का?
हॅलो.
अरे धरा,
नाही
this is for you.
का आले त्याच्या पुढे चिकट टेप त्याला मग
काय पण तू.
मी पेढे आणली. हा हा, खा खा खा. अरे धर. ठेवून द्यायच्या.
नाशिकमधलं एकदम मस्त ठिकाण म्हणजे रामकुंड, जिथं येण्याची प्रत्येकाची इच्छा असते, तिथं आलोय आम्ही आज. आणि इथे एकदम शांत वातावरण आहे, पाण्यामध्ये थोडेफार फुलं आहेत, कारण की आत्ता नुकतीच गंगा आरती झालेली आहे. आणि इथं मस्त असं नंदीच्या मुखातून पाणी पडतंय. याचं ॲक्च्युली काय नाव वगैरे आहे ते नाही माहिती मला, पण इथलं वातावरण एकदम मस्त आहे. पडत नव्हते आम्हाला.
पुढपर्यंत जाऊ.
श्रावा, कपालेश्वरला आज गर्दी दिसते.
आमचा जाऊ घे बघ.
तो दाखवत नाही ना तो. हे बघ दादा. हाय.
आमच्या भागात जाऊ द्या.
कपालेश्वरचं दर्शन घेऊन आता आम्ही आलो आहे इथे एका देवीचं मंदिर आहे, तिथं दर्शनासाठी. आणि जवळच भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथंही दर्शन घेतो. तर चला आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या.
ए डुगा, वाव, सुंदर सुंदर पिला, चल. आता आलोय गंगेवरती. आम्हाला वाटलं होतं आम्हाला गंगा आरती हाती लागन, पण नाही लागली. आम्हाला थोडासा उशीर झाला आणि गंगा आरती आता होऊन गेलेली आहे. तर चला आता मस्त दिवा सोडूया पाण्यामध्ये, एकदम भारी वाटतं दिवा सोडायला. आणि हे यांची छोटीशी फॅमिली, एकदम गोड फॅमिली त्यांची. इकडे बघ शावा, इकडे बघ, बाय.
शावा, हे बघ, मम्मा काय करते बघ, हे बघ, हे बघ.
घ्या ना.
हे अर्ध नारेश्वरचं आहे बरं का गं.
कुठे?
निम्मी निम्मी मूर्ती.
हा का? गंगेवर थोडा वेळ थांबून आता आम्ही आलोय स्वामीनारायण मंदिरामध्ये. आणि आमचं आज लकच नाही लागलं ना, गंगा आरती हाती लागली ना स्वामीनारायण मंदिर उघडं आहे. तर 9 वाजता मंदिर बंद होतं आणि आम्हाला थोडासा उशीर झाला, 10-15 मिनटं, आणि मंदिर आता बंद होऊन गेलेलं आहे. पण मंदिर खूप सुंदर आहे, आम्हाला यांना दाखवायचं होतं पण ते पण नाही झालं पॉसिबल आज. मामा कुठं आहे?
ए.
का मारते तू मामाला? मामाला का मारते तू? हाताने मारते? कसं मारते तू मामाला? मामाला कसं मारते तू? आ कसं दाखवा मारू, असं मारते?
ए, एकदम पिट्टू पिट्टू करते तू माझी.
हाताची आग होती ना?
दोन बच्चा.
नको नको मारू. मस्त फिरून आलोय, जवळजवळ 11 वाजले आम्हाला घरी यायला आणि छान असा स्वयंपाक केलाय, आमरस चपाती खीर. तर या सगळे जेवायला, चलो बाय.